हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen magicमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज Harsha's kitchenमध्ये बनलो होता खमण ढोकळा, तोही instant बेसनचा, जसा आपला हॉटेलमध्ये मिळतो ना, एकदम स्पॉन्जी, एकदम हलका आणि एकदम टेस्टी असा गुजराती स्टाईल खमण ढोकळा. चला तर आता व्हिडिओला आपण चालू करूया. सगळ्यात पहिले 1 टीस्पून, एक जे पोहे खायचा चम्मच असतो त्या चमच्याने लिंबू सट घ्यायचं, म्हणजे सिट्रिक ॲसिड, आणि 2 चम्मच घ्यायचं साखर. ते पाण्यामध्ये विरघळवून ठेवायचं पहिले, सगळ्यात पहिले. आणि 2 कप बेसन घ्यायचं, छोट्या कपनी, ज्या आकाराच्या कपनी आपल्याला बेसन घ्यायचं त्या आकाराने बेसन घ्यायचं आणि ते गाळून घ्यायचं चाळणीने. त्यांनी कसं त्यातल्या ज्या गोठल्या असतात बेसन पिठातल्या त्या निघून जाते आणि त्याच्यामध्ये छान म्हणजे ते फुगायला हेल्प होते, म्हणजे असं चाळून घेतल्याने. त्याच्यामध्येच आपण 1 चम्मच मीठ टाकणार आहे, एकदम थोडीशी हळद टाकणार आहे. हळद जास्त टाकली आपण तर ढोकळा आपला लालसर होऊ शकतो. आणि जे आपण सॅट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सट आणि साखर विरघळून ठेवली ती टाकायची. सगळ्यात पहिले मी 1 ग्लास पाणी घेतलं आहे भिजवायसाठी. पहा, सगळ्यात पहिले थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये ज्या गोठल्या आहे त्या होणार नाही. आणि थोडं थोडं पाणी टाकून आणखी ते मग थोडं पातळ करायचं, जास्त पातळ करायचं नाही. आपल्याला जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच त्याची थिकनेस पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर आपला ढोकळा बिघडू शकतो. आणि याला खूप जास्त एकाच डायरेक्शननी आपल्याला मिक्स करायचं आहे, फेटायचं आहे. पहा, पाऊन ग्लास पाणी उरलं आहे आपलं, म्हणजे 1/4 पाणी आपण वापरलं आहे. याच्यामध्येच आपण एक मोठ्या चमचा तेल टाकलं आहे. चला तर आता हा साईडने ठेवूया. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या भांड्याला आपण ऑइल ग्रीस करून घेऊया. ऑइल चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं चारी बाजूला. आणि हे ऑइल लावणं महत्त्वाचं आहे, कारण की आपला ढोकळा चिटकला नाही पाहिजे त्यामुळे. आणि एका आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा शिजवायचा आहे त्या भांड्याला पाणी टाकून त्या भांड्यामध्ये गॅसवर चढवायचं. ते बॉईल आल्याशिवाय आपल्याला त्याच्यात ढोकळा ठेवायचा नाही. चला तर आता त्याच्यात तडका बनवून घेऊया आपण. तेल टाकायचं मोठ्या आकाराच्या चमच्याने, त्याच्यामध्ये मोहरी टाकायची 2 चम्मच, मिरची टाकायची, मिरची चांगली भाजून घ्यायची. त्याच्यामध्येच टाकणार आहे आपण कढीपत्ता आणि याच्यामध्ये आपण 1 वाटी पाणी टाकणार आहे. म्हणजे जो ढोकळ्याचं जे आपल्याला कोरडेपणा वाटतो तो कोरडेपणा नाहीसा झाला पाहिजे. जसं हॉटेलमध्ये राहत होत ना, एकदम सॉफ्ट आणि छान आणि घसायला पण लागत नाही तो, अशा प्रकारे बनतो हा ढोकळा. याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे 1 वाटी पाणी. कढीपत्ता टाकला आहे, कढीपत्ता झाला की 1 वाटी पाणी टाकायचं.
आणि 1 चम्मच आपल्याला याच्यात साखर टाकायची आहे. थोडंसं मीठ, पाण्याला जेवढं लागतं तेवढं, एकदम थोडंसं मीठ, एकदम चुटकीभर लिंबू चट टाकायचं, म्हणजे आंबट गोड त्या पाण्याला टेस्ट येते. आणि हे पाणी थंड होऊ द्यायचं. आता सगळ्यात पहिले हे बॅटर जे आपल्याला भिजवून ठेवलं होतं बेसनाचं बॅटर, ते चांगलं 5 मिनटं तरी आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यानेच त्याच्यामध्ये एअर भरते आणि ते चांगलं स्पॉन्जी होते. पहा बबल्स आले आहे. चला तर आता एकदम 1 चम्मच खायचा सोडा घ्यायचा. आपण याच्यामध्ये इनोसुद्धा वापरू शकतो, पण सोडा हा जुना नसला पाहिजे एकदम, नाहीतर तो त्याला फ्लफीनेस येणार नाही. आणि 2 सेकंदासाठी ते फेटून घ्यायचं बॅटर. पहा किती हलकं झालं आहे ते बॅटर, कलर चेंज झाला आहे त्याचा, दिसू शकतं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता एक प्रकारे. आणि पूर्ण ते ओतून घ्यायचं त्या भांड्यामध्ये ज्यामध्ये आपण ऑइल ग्रीस केलं होतं. आणि पहा थोडा खालीच ठेवायचा, पूर्ण डच्च भरायचा नाही. याला किमान 25 मिनटं शिजायला लागते. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला हा अनमोल्ड करायचा आहे, नाहीतर आपला ढोकळा बसून जातो. फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही नाशिकमध्ये असाल तर ऑर्डर करू शकता. एकदा ऑर्डर नक्की करून पहा. चला तर आपला ढोकळा आता कट करायला रेडी आहे. तो गार झाला आहे. गार झाल्यावरच आपल्याला ढोकळा कट करायचा आहे. गार झाला की त्याचे जे स्लाईस करतो ते एकदम व्यवस्थित कट होतात. चला सर्व आपण ज्या आकाराचा आपल्याला ढोकळा लागतो त्या आकाराचे आपण ते स्लाईस कट करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता कट करतानाच त्याचा स्पॉन्जीनेस आपल्याला ओळखू येत आहे. छान प्रकारे कट करून घ्यायचा ढोकळा. फ्रेंड्स, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. एकदा या प्रकारचा ढोकळा तुम्ही नक्की करून पहा. हॉटेलचा ढोकळा आणायला तुम्ही विसरून जाल. पहा किती जाळी आली आहे छान, आणि स्पॉन्ज पहा त्याला खूप छान स्पॉन्ज आला आहे. आणि जी आपण तडका करून ठेवला होता तो तडकासुद्धा आपल्याला थोडा गार करून घ्यायचा आहे. एकदम गरमागरम ढोकळ्यावर तडका टाकायचा नाही, कारण की ढोकळा मऊ पडू शकतो एकदम. चला तर या खमण ढोकळा खायला एकदम टेस्टी झाला आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आणखी नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या. Thank you.